स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमधील पहिला टप्पा हा नगर परिषदांचा होत असून त्यासाठीची आचारसंहिताही जाहीर झाली आहे. राजकीय पक्षांनीही जय्यत तयारी केली आहे. राज्यात सत्तेत असलेल्या Mahayuti मधील भारतीय जनता पक्षाची वाटचाल ही स्वबळावर निवडणुका लढवण्याकडे होताना दिसून येत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यामधील नगर परिषदा आणि नगरपंचायतीची निवडणूक भाजपने स्वबळावर लढवण्याचा निर्णय हा जाहीर केला आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपच्या ज्या घोषणेनं Mahayuti, राष्ट्रवादी Congress आणि शिवसेनेची कोंडी होण्याची शक्यता आहे. याबाबत भाजपने सोलापूर जिल्ह्यामधील पूर्व आणि पश्चिम विभागाच्या जिल्हाध्यक्षांनी जो निर्णय जाहीर केला, याबाबत पूर्व जो विभागाचे जिल्हाध्यक्ष आहे शशिकांत चव्हाण म्हणाले, जिल्ह्यातील नगर परिषदांसह नगरपंचायतींच्या निवडणुका या स्वबळावर लढवण्यात येतील. त्या संदर्भात निर्णय घेण्याचा अधिकार पक्षानं स्थानिक नेत्यांना दिलाय. त्यानुसार आपण प्रदेशाला त्याची कल्पना दिली. नगर परिषद, नगरपंचायतीच्या निवडणुकासाठी पक्षानं एबी फॉर्म दिल्याचं सांगून चव्हाण म्हणालेत, अन्य पक्षांमधून कार्यकर्ते हे प्रवेश करत आहेत, त्यामुळे पक्षाची ताकद वाढली आहे. विशेषतः तरुण आणि नव्या चेहऱ्यांना संधीही देण्यात येणार आहे. उमेदवार निवडताना जुन्यांसह नवे नेते आणि कार्यकर्त्यांची चर्चाही केली जाणार आहे. निवडून येण्यासाठी सक्षम उमेदवाराचा विचार हा केला जाणार आहे. त्यासंबंधी प्रदेशाध्यक्षांशी चर्चा करण्यात येईल. जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांनी बुधवारी मुंबईमधील प्रदेश कार्यालयामध्ये प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र छान या कार्यालयामध्ये समन्वयक सुधीर देऊळगावकर, सरचिटणीस आमदार विक्रम पाटील, राजेश पांडे यांची भेट घेऊन नगर परिषद निवडणुकीबाबत चर्चा केली. यावेळी केवळ निवडणुकांबाबत चर्चा झाली नसून माजी आमदार दिलीप माने यांच्या प्रवेशाबाबत कोणतीही चर्चा झाली नसल्याचं त्यांनी सांगितलंय. भाजपचे पश्चिम विभागाचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार यांनीही जिल्ह्यामधील पश्चिम विभागामधील नगर परिषदांच्या निवडणुका भाजप या स्वबळावर लढवणार असल्याचे सांगितले. पश्चिम भागातील पाचही नगरपालिका क्षेत्रात भाजपची मोठी ताकद आहे आणि इतर पक्षातील अनेक नेते हे कार्यवाही भाजपमध्ये आले, त्यामुळे स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय हा भाजपने घेतला आहे. प्रदेश पातळीवरून देण्यात येणाऱ्या सूचनांचीही अंमलबजावणी करण्यात येईल. केदार यांनी सांगताना ज्या ठिकाणी Mahayuti मध्ये राष्ट्रवादी Congress आणि शिवसेनेची ताकद आहे त्या ठिकाणी Mahayuti ची होऊ शकते, पण सोलापूर जिल्ह्यातील भाजप या नेत्यांनी नगर परिषदेसाठी स्वबळाचा नारा दिला हे स्पष्ट आहे. राष्ट्रवादी शिवसेनेच्या भूमिकेमुळे लक्ष हे भाजपच्या दोन्ही जिल्हाध्यक्षांनी नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका या स्वबळावर लढवणार असल्याचं जाहीर केलंय. ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपने स्वबळाचा नारा दिल्यानं Mahayuti मधील घटक पक्ष राष्ट्रवादी Congress आणि शिवसेनेचीही कोंडी होणार आहे.